नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला जीवनाबद्दल थोडं काही सांगतो. मी तर काही मोठा काही मोटिवेशनल माणूस नाही, मी पुरा गावठी माणूस आहे. आणि तुम्हाला मी काही असा ज्ञान देईन एवढा बी काही मोठा नाही, शिक्षण बी काही व्हायला नाही, काही नाही. पण मग एक असं आढाव मत, म्हणजे माझं आढाव मत असं आहे की आपण जे जीवन जगतो आहे ते फार धकाधकीचं, टेन्शनमय, अडचणीचं, हे मय ते मय, सगळं म्हणजे एकदम मोहमायामध्ये गुतेलं आपण. मग असं म्हणणं नाही की कमाई करू नका, कामधंदे सोडून द्या बुवा आणि मस्त खा प्या आणि ऐश करा आणि एका ठिकाणी बसा, तसं बी काही म्हणणं नाही मग. फक्त मग असं म्हणणं आहे की जे आपण जीवन जगतो आहे ते आनंदामध्ये जगायला पाहिजे. जीवन म्हणजे माणूस पैदा होतो, 5-6 वर्ष तर आपल्याला काही समजत नाही समजा, आणि तिच्यामध्ये जे लहानपण राहतं ते एकदम भारी राहतं. 5-6 वर्ष तर काही समजत नाही, 14 म्हणजे चांगला 7-8 वर्षाचा झाला पोरगा की त्याला समजायला लागतं बुवा. तर 10-12 वर्ष तर ते बचपनमध्ये चाललं. आता जवानी येऊन जाते आणि म्हातारपणामध्ये परत बचपन येऊन जाते. जीवन हे 70-80 वर्ष लोक टिकता तर टिकता लोक, नाही तर मधातच खतम होऊ राहिले. काय जीवन बी भलतं काही असं मोठं आहे नाही आता पहिल्यासारखं, कारण की जुने लोक फार जगत होते, पण आता एवढं काही खास नाही राहिलं, कारण की सगळं रासायनिक आहे, केमिकल आहे, फवाऱ्याचं आहे, आपण तेच खाऊ राहिलो. त्याच्यानं आजार बिमारा वाढू राहिल्या, सगळ्या आजार वाढू राहिले. काही लोक व्यसनाधीन झाले, दारू प्यायच्या नादी लागले. मला माहिती आहे प्रत्येकाला अलग अलग टेन्शन आहे. कोणाला बायकोचं आहे, कोणाला पोऱ्याचं राहतं, कोणाला पैशाचं टेन्शन येतं, कर्जाचं येतं, लयच अडचणी आहे माणसाच्या जीवनामध्ये. आपल्यापेक्षा जंगलातले प्राणी सुखी आहे, मस्तपैकी आरामात जगतात ते. सकाळ झाली की चिवचिव करता, उडता फिरता, एकदम खाता पद्धतशीर एन्जॉय करता आणि संध्याकाळी येऊन घरामध्ये मस्तपैकी आरामात राहता. पण मानवाला फार टेन्शन आहे एकदम ढोरासारखं एकदम. त्या टेन्शन पायी काही ना आत्महत्या केली, काही मेले, काही दारूच्या नादी लागले, भरपूर व्यसनाधीश लोकं झाले. मस्त सरळ जीवन जगायचं, काही जास्त अपेक्षा ठेवू नका. जे आपल्याकडे आहे तिच्यात समाधानी माना. काही कार घ्यायच्या नादी लागू नका, काही मोठा बंगला बांधायच्या नादी लागू नका. माणूस जपेले राती एक खाट लागते आणि एका खोलीमध्ये माणूस जपतो म्हणून का काय तो पुऱ्या बंगला जर बांधला तर पुऱ्या बंगल्यामध्ये थोडी जपणार आहे तो. मस्तपैकी आरामात जीवन जगायचं, काही टेन्शनच घ्यायचं नाही, खाय प्यायचं मस्तपैकी. आणि जे दारू पित आहे ना ते मला हेच सांगणं आहे, दारू प्या पण कमी प्रमाणात प्या, तिच्यावर जेवण करा. आणि ज्याला जास्तच नाद आहे दारूचा त्यानं दारू घरी पाडा, घरी दारू पाडा मस्तपैकी, गुळ आणून मोहा आणून आणि आपली आपली प्या मस्तपैकी. काही ते दारूवाल्याकडे जाऊ नका आणि ते दारू पिऊ नका, घरच्या घरी दारू पाडून प्या. मग असं म्हणणं आहे. मी जर म्हटलं दारू पिऊ नका तर काही सोडणार नाही तुम्ही दारू, आहे की नाही? जे दारू पिऊ राहिले ते मग असं सांगणं आहे की घरच्या घरी दारू पाडा, एन्जॉय करा, प्या, कमी प्या, जेवण जादा करा मस्तपैकी. टॉनिक आहे ते, एक प्रकारची अमृत आहे ते.
लय पहिले जुने लोकही पेत होते, पण सिंगलभर पेत होते, थोडीशी, कारण ते पौष्टिक होती. म्हणजे जीवन जगण्यासाठी कामधंदे करत लोक थकून भागून येत बिचारे पेत पिणारे थोडेफार. पण आता तर असे नांदी लागले प्याच्या की सगळे गाल फुगले त्याचे. गाल फुगले तर फुगले, जेवण बी करताना टायमावर सकाळपासूनच दारूच्या नांदी लागतात. एक ते मानसिक बिमारी दारू प्यायची, ते मानसिक बिमारी त्याच्या अंगामध्ये घुसून गेली डोक्यामध्ये, ते दारूशिवाय त्याला जमत नाही, नाही तर थरकी चालते. लय जणं म्हणता बा दारू जर नसली तर थरकी चालते. आता ते दारू पिणाऱ्याला त्याचा अनुभव जादा आहे, ते चालते बी म्हणा, दिसते बी ते, कारण की कामाला आपण माणसं नेतो. एखादी जर दारू पिणारा बेवडा जर नेला आपण ना, तर त्याला पहिले टानिक लागते. तो म्हणतो पहिले मला 3-4 पन्न्या टाकल्याशिवाय जमत नाही आणि दारू पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर मग असंच म्हणणं आहे सगळ्या लोकायला की काही टेन्शन घ्यायचं काम नाही, आरामात जीवन जगायचं मस्तपैकी. मी आता अडी वावरात बसेल आहे, मस्त मका आहे मागे आपली, मस्त मकामध्ये निवांत बसेल आहे आणि एक व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला टाकून देऊ म्हटलं. आणि माझे व्हिडिओ पाहिले की जरा लाईक गिक करत जा, सबस्क्राईब का म्हणता याला सबस्क्राईब करत जा जरा व्हिडिओले, आणि काही कमेंट बी करत जा, व्हिडिओ कसा काय वाटला काय नाही. मी बी नवीनच आहे जरा, बोलायची बी काही एवढी अक्कल नाही मला, काय डांगर आगे आहे बठ्ठा, त्याच्यामुळे समजून घेत जा आपला भाऊ डांगर आगे आहे म्हणून. आणि मी तुम्हाला अजून एक सांगत होतो, तुम्हाला एक किस्सा सांगतो मी. आता 2-4 दिवस झाले त्या गोष्टीले. मा बापानं मला काय सांगलं, म्हणे कर म्हणे तू वावरामध्ये राहतो, वावरातून येतो रिकामा डंगऱ्यासारखा फिरतो, कर म्हणे डंगऱ्या, बोलायची स्टाईल म्हातारीची, कर डंगऱ्या तू वावरात राहतो म्हणे, भेंडा नाही आणता येत का तुले, भेंडा धोड होऊन जातीन. मा बाप म्हणे भेंडा धोड होऊन जातीन, तू भेंडा आणायला का आला तुले. मी म्हटलं बाबा भेंडा धोड तर झालेस, पण मी बी धोड होऊ राहिलो, मग लग्नाची लाईन कधी लावता, लग्न कधी करता मग. मा बाप म्हणे अरे तू काही काम धंदे करत नाही, काय नाही, कंपनीत जात नाही, कसं काय लग्न होईन तू, बरोबर आहे की नाही, कसं काय लग्न होईन सांग ना मला तू, पोरीवाले पोरी देऊन नाही राहिले, लयच पोरं पडेल असे, त्याला पोरी भेटता नाही आहे, मग तू कशाहून होईन. म्हटलं बाबा मग मी आता 40चा झालो, मग आता काय करा मी ना. मा बाप म्हणे अरे कंपनीत जाय, कंपनीमध्ये राह जरा, तरी कामधंदे कर, लहानपणापासून कुठे गेला नाही, घर सोडलं नाही, नुसता खायच्या नांदी लागलो. हे खरंच आहे बरं, पहिला असा नांद होता मला खायचा, असा नांद होता की देवाजोईन देवावर आलं मला डायरेक्ट खाया पायी, भयान नांद होता खाया प्यायचा मला. सकाळ 7 वाजले की दुळडी जमलो पहिले उठ्ठाबरोबर, बाहेरून आलो की दुळडी. मी म्हणतो दिवसातून कमीत कमी 7 ते 8 भाकरी डायरेक्ट खाऊन टाकू मी, पोया जर म्हटलं तर 18 पोया लागत. बायान खायचा नांद, खायासाठीच जगू राहिलो असं म्हणेल काही हरकत नाही बा, खायासाठीच जगत होतो तसं काही. त्या खाया खायापायी मा बापाला मी मागे आणला बरं, खरंच आहे ते, त्या खाया खायापायी मागे गेले मा बाप, हे खाय ते खाय. पण आता लिमिट आहे जरा, आता जरा ज्ञान आलं मला, आता काही खाऊन नाही राहिलो आता. आणि तडून इथं जे नॉनव्हेज आहे, मटन मच्छी म्हणतो आपण, ते बी सोडलं मी ना मस्तपैकी, ते सोडलं तर बरं वाटू राहिलं जरा, नाही तर भलता खाऊ मी हप्त्यातून 4-5 दार, ते त्याशिवाय जमेना डायरेक्ट. पण आता मस्त वाटू राहिलं. हां तुम्हाला काय सांगू राहिलं तुम्ही, मा बाप म्हणे अरे मग मा बापाले, मा बाप असं असं म्हणे, मग मा बापाले म्हणलं बाबा तू एक काम करतो म्हणलं मी काय करतो, जसे भंगारवाले लोक फिरता की तसं फिरतो म्हणलं मी. म्हणे काहून रे बाबा, मी ना जसे भंगारवाले लोक फिरतात तसं पोरगी बांधत मागत फिरतो, बांधत मागत फिरतो. म्हणे कसं रे? मी काय करतो, बाशिंग बांधतो, माझे कागदपत्र घेतो, 10वी शिकेल मी तसा, माझे कागदपत्र घेतो, बाशिंग बांधतो नवरदेवाचं मस्तपैकी, प्रत्येक गावामध्ये फिरतो आणि आवाज मारतो, अरे हाय का लंगड्या पांगड्या दुंड्या बैऱ्या फुटक्या पोरी हाय का, या असं म्हटल्यानं जातो प्रत्येकाच्या घरी, असं करतो म्हटलं. काय नाही बुवा, गेलो, केली मग सुरुवात पहिल्याच गावापासून. आणि गेलो गावामध्ये आणि लागलो बोंबलेले, घेतलं बाशिंग बांधून, पिशवी घेतली मागे आणि हाय का हाय का फुटक्या लंगड्या नवऱ्यानं टाकून द्याल हाय का पोरी, मी सगळे घरातले कामं करून घेईन, कामं करायची गरज नाही, मी सगळे कामं पाहून घेईन, फक्त लग्न झालं पाहिजे, असं लागलो बा बोलायले. 2-3 जणांना विचारलं, त्यातल्या 4-5 जणांना काय सगळ्या गावात चर्चा झाली की बुवा हा पोऱ्या कोणाला बाशिंग बांधलेला आणि लग्नाला पोरी जांभलूर आला, जसं काही भंगार मागूर आला. काय नाही, बोलावलं जाईना मला वाड्यावर, ये म्हणे भाऊ. वाड्यावर गेलो मी, हाय म्हणे पोरगी आहे म्हणे, नवऱ्यानं टाकून दिलं आहे, फारक ती व्हायला म्हणे तिची, पण ते थोडी फुटकी आहे म्हणे आणि थोडी पायानं बी अद्दू आहे, लंगडी बा. म्हटलं चालेल, आपलं काय लग्न व्हायची मतलब, मी सगळे कामं करून घेईन, काय नाही बा. भाऊला म्हटलं नेला द्या ना मला घरी, नेला ना, आणि ते 4-5 जणं, मी एकटा, आणि जा पकडला ना मला, ते थैली फेकली आणि जा कुथाळला, बेदम मारला, असा मारला की ते लग्न करायचं जे माझी इच्छा होती ते लग्नच भुलून गेलो मी डायरेक्ट, पुरंच पुरं गेलो बा. तसाच मला गाडीत टाकला, घरी आणला, राजनीला आणला आणि त्याला फेकून दारापुढे, या संभाव पोरगा तुमचा हा काय तितंबे करतो म्हणे. तर मा घरच्यानं मला कमीत कमी 8 दिवस हयद कांदा भुजू भुजू जा शकला, जा शकला मला पुरा नीटच होऊन गेलो मी. काय सांगता, बेकार काम आहे ते. त्याच्याकरता तो नान सोडला, म्हटलं आता असं संट्या जीवन जगू, काही कोणाचा ताण घ्यायचा नाही, काहीच नाही, करायचं तर करायचं काम नाही तर असंच राहायचं, 2 टाईम जेवण करायचं आणि बस आरामात राहायचं, काही टेन्शन काही काळजी करायची नाही. या असं केलं बा मी ना ते. काय सांगता, जे आहे ते बरंच आहे, लय किस्से असे. आणि तिच्यामध्ये सरकारनं असं काम केलं, लाडकी बहीण योजना चालू होऊन गेली. लाडकी बहीण योजना पुऱ्या बायाला 3-3 हजार अकाउंटमध्ये दिले टाकून, तर बाया नवऱ्याची बी गोटणी घेऊन राहिले आणि जो सक्का भाऊ आहे बायाचा त्याची बी गोटणी घेऊन राहिले, त्यालाही बोलले जसे काही, म्हणजे जो शिंदे साहेब आहे शिंदे साहेबालाच भाऊ मानायला लागले, कारण की पैसा 3-3 हजार रुपये फेकले, बहिणीचं सगळं मन बदलून गेलं, मा भाऊ शिंदे साहेबच आहे म्हणे. आता काय करसा, नवऱ्याची बी गोटणी घेता, टायमावर जेवण नाही उरालं, लयच लोकं अशी हालत पतली करून टाकली त्यानं, हालत सोडली, लयच जणांना हालत सोडली या लाडक्या बहीण योजनेमुळे. कारण की त्या बहिणी ज्या आहे ना लाडक्या भावाच्या, त्या म्हणजे गोटच घेऊन नाही राहिल्या आता, सख्या भावाला बोलल्या त्या, बेकार काम आहे.